कुणीतरी सांगितलं एका अधिकाऱ्याने, अधिकाऱ्यांनी सांगितलं मला की साखरवाडीला काहीतरी सभा झाली आणि त्या साखरवाडीच्या सभामध्ये राज्य सरकारच्या एका नेत्याने रामराजांच्यावर हल्ला केला. मला काही समजलं नाही. त्यांनी हल्ला केला. हल्ला करत असताना अनेक गोष्टी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की रामराजेंना मी आमदार केलं. म्हणजे गमतीची गोष्ट आहे, रामराजेंना आमदार त्यांनी केलं म्हणजे पक्षाचा अध्यक्ष मी, कुणाला तिकीट द्यायचा अधिकार माझ्याकडे. ज्यांनी रामराजेला आमदार केलं सांगितलं त्यांनाही पहिलं तिकीट मी दिलं. शासनामध्ये मंत्रिमंडळामध्ये आम्ही लोकांनी घेतलं आणि त्यांनी सांगावं रामराजेंना मीच केलं. माझं नशीब चांगलं आहे, त्याचं असं सांगितलं होतं की पवार साहेबांना सुद्धा मीच आमदार. किती बोलावं, कसं बोलावं याच्या संबंधी योग्य नाही आहे. एकमेकाचा राजकीय मतभेद असतात, पण एकमेकाचा सन्मान ठेवायचा असतो. रामराजे हे विधिमंडळ सभासद होते. ही पदं असतात, पदाची प्रतिष्ठा ही ठेवायची असते. पदाची प्रतिष्ठा आपण ठेवली, व्यक्तीची प्रतिष्ठा आपण ठेवली तर लोक आपल्याबद्दल सुद्धा त्याच भावनेने बघत असतात. आणि जर आपण उगीचच कोणाच्या टीका टिप्पणी करत असतो तर आपल्याबद्दल लोक कदाचित कोणी जाहीर बोलणार नाहीत, पण आपल्याबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा अतिशय वेगळा होईल. आणि त्यामुळे ही काही गोष्ट खरी नाही. रामराजे पहिल्यांदा आमदार झाले ते अपक्ष, स्वतःच्या कर्तृत्वानं कुणाच्याही मदतीशिवाय त्यामधून ते झाले. आणि नंतरच्या काळामध्ये मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पक्षाची स्थापना झाली, त्यांनी आम्हाला तातडीने सांगितलं की ही तुमची भूमिका, तुमचा विचार आम्हा सगळ्यांना मान्य आहे आणि आमच्या सगळ्यांची शक्ती तुम्हा लोकांच्या पाठीशी राहील, हे सूत्र त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यामुळेच त्यांच्या तिसऱ्या टर्मला सभापती कोणाला करायचं याची चर्चा आम्ही लोक करत होतो, त्यावेळेस सगळ्यांच्याकडून एकच नाव आलं आणि ते म्हणजे रामराजेंचं. त्यामुळे कृपा करून कुणी असं सांगत बसू नये की यांना मी हे केलं, त्याला मी हे केलं, त्याला ते केलं. त्या गोष्टीच्याकडं अधिक लक्ष देण्याची गरज नाही. आज अनेक गोष्टी या आपल्या सगळ्यांना ठेवून बोलायची माझी इच्छा होती. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली, त्याच्या आधी वर्ष होत असताना लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशात काय चित्र येईल याची खात्री, याची चर्चा ही आम्हाला लोकांच्यात होत होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होते. सर्व देशामध्ये ते सांगत होते निवडणुकीच्या तोंडाशी की मला 400 जागा द्या, 400 पार जाएंगे. सतत मागणी की माझ्या पक्षाला माझ्या नेतृत्वाखाली 400 खासदार निवडून द्यायची गरज आहे. आम्ही पार्लमेंटमध्ये होतो, आम्ही बसून चर्चा करायचो की देश चालवायचा असेल तर बहुमत पाहिजे, पण बहुमत म्हणजे 350 लोक असले, 300 लोक असले, 275 लोक खासदार असले तरीसुद्धा पार्लमेंटचं कामकाज चालवणं शक्य होतं. मला आठवतं आहे, नरसिंहराव प्रधानमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री मी होतो आणि आमचं त्यावेळेस बहुमत सुद्धा नव्हतं. आणि बहुमत असताना सुद्धा 5 वर्ष आम्ही राज्य चालवलं, देशाचा कारभार केला. आणि हा सगळा अनुभव असताना मोदी साहेब 400 400 हा आग्रह का करतात? आणि त्याच्यानंतर गोष्ट एक लक्षात आली की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली आणि त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असेल तर तेवढी मोठी संख्येची आवश्यकता आहे. मोदी साहेबांना बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये बदल करण्याच्या संबंधीचा विचार हा त्यांच्या मनात असावा ही शंका आम्हा लोकांना आली. आणि म्हणून दिल्लीमध्ये आम्ही लोक एकत्र आलो. आम्ही लोक याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री होते आणि सगळ्यांनी आम्ही बसून ठरवलं आपण एक झालं पाहिजे.
आणि आपण एक राहिलो नाही तर या देशाच्या घटनेची, संविधानाची खिलवाड केली जाईल. आणि त्यासाठी आपण एक राहून समाजाच्या समोर जाऊया, मतं मागण्याच्यासाठी जाऊया. आणि असं म्हणून आम्ही मतांची मागणी तुम्हा लोकांना केली. आणि मला अभिमान आहे तुमचा की या कामामध्ये महाराष्ट्राने फार पुढाकार घेतला. ज्या महाराष्ट्रामध्ये 5 वर्षाच्या पूर्वी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस काँग्रेसचा एक खासदार, फक्त एक खासदार निवडून आला आणि राष्ट्रवादीचे 4 आले. 5 लोकांची आमची शक्ती. पण या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेने 30 खासदार आम्हाला निवडून दिले आणि या 30 खासदारांच्या जोडीनं अन्य राज्यातसुद्धा अशी शक्ती आणि पाठिंबा हा आम्हाला लोकांना मिळाला. आणि त्यामुळं संविधानामध्ये बदल करण्याचा मोदी साहेबांचा विचार असेल तर तो कृतीमध्ये येऊ शकला नाही. आनंदाची गोष्ट आहे. नंतर इतर प्रश्न होते. आम्ही असा विचार करत होतो की आता लोकांनी संधी दिली तर लोकांच्यासाठी काही महत्त्वाचे निकाल घेऊया. कुणासाठी निकाल घेतले? त्याच्यामध्ये पहिला विचार आम्ही केला की या देशाच्या स्त्रियांच्या संबंधित, स्त्रियांची संख्या 50% आहे. आज स्त्रियांना सन्मान दिला पाहिजे. आज आमच्या नजरेसमोर एक गोष्ट आली की स्त्रियांच्यावर या देशामध्ये दिवसेंदिवस भाजपचं राज्य आल्याच्या नंतर अत्याचार वाढले. आम्ही माहिती घेतली, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार झाले किती? या राज्यामध्ये 64,000 मुली बेपत्ता होत्या. त्यांना कोणी पळून नेलं का त्याहून गेल्या, त्या कुठे आहेत, कुठेही घरच्यांना पत्ता नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ या देशामध्ये, या राज्यामध्ये स्त्रियांची सुरक्षा ही नाही आहे. सरकार एका बाजूला सांगत होतं लाडली बहीण, आणि या लाडक्या बहिणीच्यासाठी या सरकारने 1500 रुपये अनुदान देण्याच्या संबंधीची योजना दिली. एका बाजूला 1500 द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने काही हजार स्त्रिया, काही हजार या लाडक्या बहिणी त्यांना बेपत्ता झालेलं बघायचं, याचा इतकं स्त्री वर्गाचा अपमान या देशामध्ये कधी झाला नाही. आज भारतीय जनता पार्टी त्यांच्या लोकांच्या हातामध्ये जे काही सरकार आहे, त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, त्या सत्तेचा उपयोग महिलांच्या भल्याच्यासाठी करायच्या ऐवजी त्यांना संकटात नेण्याचं पाप यांच्या कालखंडामध्ये झालं. जशी महिला तसा दुसरा शेतकऱ्यांचा वर्ग. काय शेतीची अवस्था आहे? महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा प्रकार ऐकायला मिळतो. माझ्याकडे देशाचं शेती खातं होतं. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आत्महत्या झाली एका शेतकऱ्याची. तातडीने घरी गेलो होते, माहिती घेतली का या माणसाने आत्महत्या केली. त्याच्या बायकोने एकच सांगितलं, नवऱ्याने कर्ज काढलं होतं पिकासाठी, शेतीच्या पीक घेतलं, सोन्यासारखं पीक आलं, अतिवृष्टी आली, पीक उद्ध्वस्त झालं. दुसऱ्या वर्षीसुद्धा खाजगी सावकाराकडनं पैसे घेतले, लोकांच्याकडून नवीन पीक घेतलं आणि त्याच्यावर रोग पडला, त्यामुळे ते पीकही उद्ध्वस्त झालं. पीक गेलं पण पिकासाठी घेतलेलं कर्ज हे मात्र डोक्यावर होतं. तो माझा नवरा देऊ शकला नाही. काही दिवसांनी वसुली आली आणि वसुली आल्याच्या नंतर देण्याची ऐपत नव्हती. त्यावेळेला सावकारांनी घरातली भांडी ही बाहेर काढली. माझ्या नवऱ्याला अपमान वाटला तो. एका दिवशी तो उठला, इंजिनची बाटली घेतली, घसा घसा प्याला आणि जीव देऊन टाकला. का जीव दिला? शेतकऱ्याला त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडता आलं नाही, त्याच्या मालाची किंमत मिळाली. आणि जे राज्यकर्ते आहेत ते या शेतकऱ्यांच्या दुःखाकडं बघायला तयार नाही. ही दुसरी स्थिती. तिसरा वर्ग तरुणांचा. आज शाळा कॉलेजेस पाहिजे, फलटणमध्ये उत्तम कॉलेज आहे, बारामतीमध्ये कॉलेज आहे, ठिकठिकाणी कॉलेजेस, मुलं शिकतायत, पदवीधर होत आहेत, त्याचा आनंद आपल्या सगळ्यांना. पण पदवीधर झाल्याच्या नंतर पुढे काय? अनेकांना काम करायची इच्छा असते पण नोकरी मिळत नाही. वनवन फिरतात, ठिकठिकाणी अर्ज करतात, प्रयत्नाची पराकाष्ठा करतात आणि महिन्यान महिने नोकरी नाही मिळाली तर या तरुणाला निराशेला तोंड द्यावं लागतं. आणि ज्या समाजामधली तरुण पिढी निराश आहे त्या समाजाचं भवितव्य हे सुद्धा नैराश्याकडे असतं. असं असताना त्या तरुणांच्या कामाच्या अधिकाराच्या समोर ठोस पावलं टाकायची जबाबदारी आजच्या राज्यकर्त्यांची आहे, पण त्याच्याकडे झुंकून बघत नाही. आणि म्हणून शेतकरी असो, आया बहिणी असो, तरुण असो, या सगळ्या लोकांकडे जे दुर्लक्ष करतात, आज तेच लोक मताची मागणी करण्यासाठी तुमच्याकडे येतात. आणि म्हणून आपल्याला निकाल घ्यावा लागेल. आमच्या हिताची आमची जी खबरदारी जो कोणी घेत असेल त्याला आम्ही पाठिंबा देणार नाही. त्यापेक्षा आम्ही दीपक चव्हाण आमच्यासाठी प्रामाणिकपणाने कष्ट करण्याची तयारी ठेवला उमदा प्रतिनिधी आज या ठिकाणी असेल तर मोठ्या मतांनी त्याला विजयी करू आणि एक नवीन इतिहास घडू, हेच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.